सर्पमित्रांनी दिले सात फूट सापाला जीवदान. नेर शहरातील एका सर्पमित्राने आज एका सात फूट धामण जातीच्या सापाला जीवदान दिले. त्या सर्पमित्रांचे परिसरातून कौतुक होत आहे. दिवसेंदिवस सापाचा समूळ नष्ट होत असताना नेर येथील काही सर्पमित्रांनी सापाला जीवदान देण्याचा उपक्रम सुरू केला आहे. वन विभागाच्या पुढाकाराने तालुक्यात आतापर्यंत या सर्पमित्रांनी पाच हजार सापांना जीवदान दिले आहे. आज नेर येथील महादेव नगर येथील विजय गौरकर यांच्या खुल्या जागेत धामण जातीचा साप निदर्शनास आला. यावेळी भारतीय सैनिक घनश्याम वैरागडे यांनी सर्पमित्रांना या घटनेची माहिती दिली. यावेळी सात फूट धामण जातीचा साप या ठिकाणी आढळला. सापाला बघून अनेकांची पळता भुई सुटली असताना सर्पमित्र महेश पाटील, पियुष मुंदाने, ईश्वर नेवारे यांनी या सापाला जेरबंद करून वन विभागाच्या मदतीने जंगलात सोडून दिले. सदर साप बिनविषारी असून नागरिकांच्या जीवितवास धोका नाही असे यावेळी त्यांनी सांगितले. नेर तालुक्यात कुठेही विषारी बिनविषारी साप आढळल्यास संपर्क साधण्याचे आवाहन यावेळी सर्पमित्र संघटनेचे अध्यक्ष महेश पाटील यांनी केले आहे. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.